बिग बॉस मराठीच्या सहाव्या पर्वाने सुरुवातीपासूनच प्रेक्षकांना धक्क्यावर धक्के दिले आहेत. कधी घरातले वाद, कधी टास्क मधील संघर्ष, तर कधी स्पर्धकांचे धक्कादायक निर्णय. पण या सगळ्यात एक नाव सध्या सर्वाधिक चर्चेत आहे. ते कोणतं असावं तर ते आहे दिव्या शिंदे. घरातून बाहेर पडल्यानंतरही दिव्या शांत बसलेली नाहीये. उलट तिच्या प्रत्येक वक्तव्यामुळे बिग बॉसच्या निर्णयासमोर नवे प्रश्न उभे राहत आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत दिव्या शिंदेची बिग बॉस मधून एक्झिट नेमकी का झाली, तिने पत्रकार परिषदेत काय काय गंभीर आरोप केलेत आणि यापुढे हे वाद कुठपर्यंत जाऊ शकतात. नमस्कार, मी स्मिता कुलकर्णी आणि तुम्ही पाहत आहात Yuvarajya news live. 11 जानेवारी पासून बिग बॉस मराठीचा सहावा सीझन दणक्यात सुरू झाला. घरात विविध क्षेत्रातील स्पर्धक दाखल झाले. सगळ्यांना वाटत होतं की हा सीझन खूप काळ गाजणार. सुरुवातीपासूनच दिव्या शिंदे ही एक स्ट्रॉंग स्पर्धक म्हणून समोर आली. ती स्पष्ट बोलणारी, अन्यायाविरोधात उभी राहणारी आणि आपली भूमिका ठामपणे मांडणारी अशी तिची ओळख बनली. एका टास्क दरम्यान स्पर्धकांना एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करायचे होते. याच वेळी दिव्या शिंदे आणि तन्वी कोलते यांच्यावर जोरदार शाब्दिक वाद झाला. वाद इतका वाढला की दिव्याच्या तोंडून काही तीव्र शब्द बाहेर पडले. तिने म्हटलं, मी बाहेर सरकार म्हणून वावरते आणि हातात तलवार ठेवते. या वाक्यावर घरातील इतर सदस्य भडकले. बिग बॉसनेही या विधानावर गंभीर आक्षेप घेतला. बिग बॉसने दिव्याला कन्फेशन रूम मध्ये बोलावलं. तिथे तिला तिची चूक मान्य करून माफी मागण्याची संधी देण्यात आली. मात्र दिव्या आपल्या भूमिकेवर ठाम राहिली. तिच्या मते तिच्या शब्दाचा अर्थ चुकीच्या पद्धतीने घेतला गेला. यानंतर बिग बॉसने दिव्याला घराबाहेर काढण्याचा निर्णय घेतला. बिग बॉस घरातून बाहेर आल्यानंतर दिव्याने सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर केला. ती म्हणाली, विषय संपलेला नाहीये, खरा विषय तर आत्ता सुरू झालाय. हा व्हिडिओ काही तासातच व्हायरल झाला. हजारो चाहत्यांनी दिव्याला पाठिंबा दर्शवला. पत्रकार परिषदेमध्ये दिव्याने धक्कादायक खुलासे केले आहेत. 11 फेब्रुवारी रोजी दिव्याने मुंबई पत्रकार परिषद घेतली. तिने त्यात सांगितलं की बिग बॉसच्या टीमने तिच्याशी अनेक मीटिंग्स केल्या होत्या. तिने आधीच आपल्या प्रकृतीबद्दल माहिती दिली होती, तरीही शो दरम्यान तिची योग्य काळजी घेण्यात आलेली नाहीये. तिच्या म्हणण्यानुसार जेव्हा तिचा ऑक्सिजन लेवल कमी होत होता तेव्हा देखील तिला वेळेवर उपचार मिळालेले नाहीयेत. दिव्याच्या वक्तव्यातील तलवार या शब्दाचा अर्थ सांगताना दिव्या म्हणते, मी तलवार म्हणाले त्याचा अर्थ शारीरिक हिंसा नव्हता, तो वैचारिक आणि शाब्दिक संघर्षाचा प्रतीक होता. तिने असा आरोप केला की तिच्या वक्तव्याचा फक्त अर्धाच भाग दाखवण्यात आला आहे.
बिग बॉसवर दिव्याचा आणखी एक गंभीर आरोप म्हणजे बिग बॉसने संपूर्ण फुटेज दाखवलेली नाही. तिने सांगितलं की तिने स्वतः शो सोडण्याची इच्छा व्यक्त केली होती, पण हे प्रेक्षकापर्यंत पोहोचलंच नाही. कायदेशीर इशाऱ्याच्या बाबतीत दिव्याने स्पष्ट सांगितलं, जर संपूर्ण फुटेज जाहीर केली नाही तर पुढील कारवाई ती पद्धतशीर करेल. गाजलेल्या दिव्या शिंदेची पार्श्वभूमी जाणून घेऊया. दिव्या शिंदे ही एक विद्यार्थिनी आंदोलनातून पुढे आलेली व्यक्ती आहे. सिंहगड कॉलेज प्रकरणातून ती चर्चेत आली होती. ती सामाजिक प्रश्नांवर सातत्याने आवाज उठवते. Instagramवर तिचे दशलक्ष फॉलोअर्स आहेत. तिचा मोठा चाहता वर्गही आहे. वाद कुठपर्यंत जाणार? आता प्रश्न असा आहे, दिव्याचे आरोप कितपत खरे आहेत? बिग बॉस यावर स्पष्टीकरण देणार का? आणि दिव्याची पुढची वाटचाल काय असणार? हा वाद अजून संपलेला नाही, उलट दिवसेंदिवस तो अधिक तीव्र होताना दिसतोय. तुम्हाला काय वाटतं, तिच्यासोबत अन्याय झालाय का? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.